नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Amrita fashion world या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर खूप छान सुंदर टाकाऊपासून टिकाऊ आणि युजफुल असा व्हिडिओ आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तर डीमार्टच्या कॅरीबॅगचा वापर करून खूप छान आणि सुंदर असं इथे मी छोटंसं पाऊच बनवलेलं आहे आणि हे पाऊच कसं बनवलेलं आहे हेच या व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर छोटेसे सुंदर असे आपल्याला पाऊच बनवण्याकरता इथे लागणार आहे अस्तरचं फॅब्रिक, मेन फॅब्रिक आणि डीमार्टची कॅरीबॅग. अस्तर, मेन फॅब्रिक आणि डीमार्टची कॅरीबॅग जे स्क्रीनवर मी मापे दाखवलेले आहेत ना, सेम त्याच मापाने कट करून घेतलेलं आहे. याची उंची 11 इंच इतकी ठेवलेली आहे आणि रुंदी 10 इंच इतकी ठेवलेली आहे. आणि हे सर्व तिन्ही पीसेस मी एकमेकाला स्टिच करून अटॅच करून घेतलेले आहेत. त्यानंतर हा जो 11 इंचाचा भाग आहे ना, तिकडनं आपल्याला फोल्ड करायचा आहे मध्यभागी आणि टाचण्याने अटॅच देखील करून घ्यायचं आहे. तर इथे मी टाचण्या लावून अटॅच करून घेतलेला आहे दोन्ही एकमेकाला व्यवस्थित. आणि त्यानंतर खालच्या बाजूकडनं इथे आपल्याला एक बॉक्स तयार करायचा आहे. तर बॉक्स तयार करण्यासाठी 1.5 इंच असं माप मी टाकलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एकीकडनं मी 1.5 इंच माप टाकलेलं आहे आणि एक दुसऱ्या बाजूकडनं 1.75 इंच असं माप मी टाकलेलं आहे. तर 1.75 इंच माप का टाकलेलं आहे, कारण की इकडनं बघा आपल्याला शिलाई मारत हे दोन्ही पीसेस आपल्याला एकमेकाला अटॅच करून घ्यायचे आहे. तर 1.5 इंच प्लस 0.25 इंच दोन्ही मिळून 1.75 इंच होतं, त्याच्यामुळे मी इथे 1.75 इंच असं माप टाकलेलं आहे आणि हा बॉक्स मी तयार करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे हा बॉक्स तयार झालेला आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूकडनं देखील अशाच मापाने हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर खूप सुंदर आहे त्या दोन्ही बाजूकडनं तुम्ही बघत असाल इथे मी चॉकने बॉक्स आखून घेतलेला आहे आणि तो आता एकदम फिनिशिंगमध्ये मी कट देखील करून घेणार आहे. दोन्ही बाजूकडनं आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूकडनं हा बॉक्स मी कट करून घेतलेला आहे आणि ज्या टाचण्या अटॅच केल्या होत्या ना त्या टाचण्या देखील काढून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपला हा पाऊचचा एक सिंगल पीस तयार झालेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला चेन देखील अटॅच करायची आहे. तर चेन मी सेपरेट करून घेतलेली आहे आणि चेनची जी सरळ बाजू आहे ना ती फॅब्रिकच्या बाजूकडनं होईल अशा पद्धतीने ठेवत चेनची उलटी बाजू वरच्या बाजूला ठेवायची आहे आणि शिलाई मारत ती चेन आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. तर चेन ही एकदम व्यवस्थित अशी या फॅब्रिकला अटॅच झालेली आहे. त्यानंतर आपल्याला चेन अशा पद्धतीने फोल्ड करत दाब शिलाई देखील मारून घ्यायची आहे.
म्हणजे जी चेन जी आपण अटॅच केलेली आहे ना ती एकदम व्यवस्थितरित्या याला फिनिशिंगमध्ये अटॅच होऊन जाईल. तर दुसऱ्या बाजूकडनं पण सेम याच पद्धतीने आपल्याला चेन अटॅच करत हे फॅब्रिक आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर खूप सुंदररित्या बोलता बोलता तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूकडनं माझी चेन अटॅच झालेली आहे. आणि त्यानंतर या चेनमध्ये आपल्याला रनर देखील ॲड करायचा आहे. तर पहिल्यांदा मी रनर ॲड करून झाल्यानंतर पुन्हा रनर काढून घेतलेला आहे आणि दुसऱ्यांदा चेनचा थोडासा भाग ओपन करत परत रनर मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर एकदम व्यवस्थितरित्या रनर ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हे जे पाऊचचं फॅब्रिक आहे ना ते उलटं करून घ्यायचं आहे. तर एकदम व्यवस्थितरित्या इथे मी हात घालत बघा अशा पद्धतीने हे फॅब्रिक आहे ना ते उलटं करून घेतलेलं आहे. आणि हे पाऊच बनवण्याकरता आपण ज्या डी-मार्टच्या कॅरीबॅगचा वापर केलेला आहे ना त्याच्यामुळे हे फॅब्रिक आहे ना ते थोडंसं कडकसर झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे पलटी करताना थोडासा त्रास देखील होऊ शकतो. पण हे पाऊच बनल्यानंतर खूप टिकाऊ आणि एकदम छान असं हे पाऊच बनलं जाईल. त्यानंतर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता दोन्ही बाजू मी एकमेकावर अशा पद्धतीने सेट केलेल्या आहेत आणि तिथे कडेनं आपल्याला शिलाई मारत हे दोन्ही भाग आपल्याला बंद करून घ्यायचे आहेत. तर चैनवर शिलाई मारताना मशीन थोडी सावकाश चालवायची आहे, कारण की सुई तुटण्याचे इथे खूप सारे चान्सेस असतात, त्याच्यामुळे चैनवर आपल्याला मशीन चालवताना थोडीशी सावकाश चालवायची आहे. तर एका बाजूकडनं तुम्ही बघू शकता शिलाई माझी मारून झालेली आहे आणि सेम याच पद्धतीने दुसऱ्या बाजूकडनं पण शिलाई इथे मी मारून घेणार आहे. तर दोन्ही बाजूकडनं इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. आणि त्यानंतर अस्तरचं फॅब्रिक आहे ना त्याची 1.5 इंचाची अशी बघा मी एक स्ट्रीप कट केलेली आहे आणि ती जिथे शिलाई मारलेली आहे ना या पाऊचच्या तिथेही ही पट्टी आपल्याला अटॅच करून पायपिंग तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी पट्टी अटॅच करून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन कोणी फ्रेंड्स असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच Amrita fashion world या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या बरं का, कारण की ज्या वेळेस मी असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ घेऊन येईन त्यावेळेस सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुम्ही ते व्हिडिओ सहजरित्या पाहू शकता. आणि व्हिडिओ जर हा तुमच्यासाठी थोडं जरी युजफुल असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये पण जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि व्हिडिओला हाईप देखील करायचा आहे. तर छान असं बोलता बोलता इथे तुम्ही बघू शकता इथे पट्टी माझी अटॅच करून झालेली आहे आणि पायपिंग देखील तयार करून घेतलेली आहे. तर दोन्ही बाजूकडनं मी पट्टी अटॅच करत पायपिंग तयार करून घेतलेली आहे. आणि ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना सेम त्याच पद्धतीने हे दोन्ही भाग आपल्याला एकमेकाला अटॅच करत इथे शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूकडनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारून झाल्यानंतर इथे देखील आपल्याला पुन्हा जी आपण अस्तरची 1.5 इंचाची स्ट्रीप कट केलेली आहे ना पट्टी, ती आपल्याला इथे अटॅच करत पायपिंग तयार करून घ्यायची आहे.
म्हणजे जे आपण हे जे पाऊच बनवत आहोत ना त्याचे धागे दोरे वगैरे बिलकुलही निघणार नाही आणि एकदम फिनिशिंगमध्ये हे पाऊच आपलं बनून तयार होईल. तर इथे दोन्ही बाजूकडनं बघा मी अशा पद्धतीने पट्टे अटॅच करत पायपिंग करून घेतलेले आहे. तर खूप छान आणि सुंदर असं हे पाऊच आपल्या इथे बनून तयार आहे. तर आता याला मी सरळ करून दाखवत आहे. किती छान आणि सुंदर एकदम फिनिशिंगमध्ये आपलं हे छोटंसं mini pouch बनून तयार आहे आणि ते पण घरातल्या सगळ्या साहित्यांपासून. तर अशा प्रकारे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या घरातील असणाऱ्या साहित्यापासून इथे सुंदर असे हे छोटेसे mini pouch बनून आपलं तयार आहे. आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये तुम्ही तुमचं खूप सारं छोटं मोठं काही जे सामान असेल ते सहजरित्या कॅरी करू शकता. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्समध्ये मी माहिती दिलेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि हे छोटंसं mini pouch जे आपण बनवलेलं आहे ते कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की कळवायचं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि व्हिडिओला हाईप देखील करायचं आहे. आणि असेच नवनवीन आणि छान छान युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी Amrita fashion world या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर भेटूया पुढच्या अशाच एका नवीन छान आणि युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye, take care. Shri Swami Samarth. Have a nice day. Bye bye.